पैठण तालुक्यातील सर्वात महागडी समजल्या जाणाऱ्या पांगरा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. त्यामुळे दोन्ही पॅनलमध्ये अटीतटीचा सामना होण्याची शक्यता आहे.
पांगरा ग्रामपंचायत तालुक्यात सर्वात जास्त उत्पन्नाची उलाढाल करणारी आणि महागडी ग्रामपंचायत समजली जाते. पांगरा आणि शिवनाई या दोन गावांची ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. औरंगाबाद पैठण मुख्य रोडपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेली पांगरा ग्रामपंचायतीला व्हिडिओकॉन, RL steel, Sarita असे मोठमोठे कारखाने लाभले आहेत. यामुळे ग्रामपंचायतीचं वार्षिक उत्पन्न 25 ते 30 लाख रुपयांपर्यंत आहे. पांगरामध्ये 900 मतदार तर शिवनाईमध्ये 450 मतदार आहेत. पांगरा ही 9 सदस्यीय ग्रामपंचायत असून येथे 3 वार्ड आहेत. ज्या उमेदवाराला सरपंच बनायचं आहे त्याला 5 सदस्यांचं बहुमत मिळणे आवश्यक आहे. मागील काळात प्रकाश क्षीरसागर सरपंच तर आप्पासाहेब घनवट हे उपसरपंच होते. या वेळेला गावकरी नवीन चेहऱ्यांना संधी देतील अशी चर्चा आहे. हे सरपंचपद मिळवण्यासाठी अनेकांची चढाओढ सुरू आहे. त्यामुळे पांगारा येथील मतदार जुन्यांना पुन्हा निवडून देणार की नवीन चेहऱ्यांना संधी देणार हे सांगणं सध्या तरी कठीणच आहे.
आपण पांगरा या गावात आहे आणि या ठिकाणी निवडणूक होत आहे. ISO मिळालेली ग्रामपंचायत आहे, परंतु काय इथली विकास आहे आणि कशासाठी कसा होतो हा इथला निवडणूक आपण जाणून घ्या. इथले काही नागरिक आपल्यासोबत आहे. काय नाव आहे बाबा तुमचं?
गंगाधर.
अच्छा, तर तुमच्या गावात किती पॅनल आहे?
2
तर काही प्रश्न तुमच्या गावाचे विकासाचे वगैरे काही?
काही भरपूर आहे आमच्या गावामध्ये, काहीच आम्हाला कमी नाही, काही सारं भरपूर, वीज भरपूर, सारं पाणी भरपूर, सुविधा साऱ्या भरपूर आहे.
हम्म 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 मग का निवडणूक का होते तुमच्या गावात?
निवडणुकीत प्रश्न काय असायचे त्याच्यामुळे दोन पार्ट्या असते. मग मला वाटत मला सरपंच त्याला वाटतं त्याला सरपंच, पण जो करणारा राहतो तो चांगलाच राहतो, तो करीतच राहतो.
हां हां.
पण तुम्हाला आम्हाला देखत नाही म्हणून तो आपलं काहीतरी निवडणूक चालू राहते आपली.
अच्छा, पैशाची खूप उलाढाल होते तुमच्या.
चालूच असते. मग पैसा ते करायलाच लागतो, पैसा केले तर कसं काय जमून असं आहे.
अच्छा.
गरीब माणसांनी कसे काय करते काय नाही आहे, तो सहकार होतो याच्यामध्ये.
हां.
सारे मजा वाटत सारे हे करून घेते, काही दुसरं काही परिस्थिती नाही काही.
हम्म. किती पॅनल इथं?
दोन ते हां.
2 पॅनल आहे. तर आता म्हणजे तुमच्या गावाला विकासाची गरज नाही आहे
शिवनाई ग्रुप है ना.
नाही, भरपूर गरज हो.
तरी तुमच्या इथं निवडणूक होतात. क्या नाम है आपका?
अहमद नूर का पठान.
कैसे होते आपके गांव की निवडणूक अब?
पानी मिलता, लाइन रेडी रहती, काम भी अच्छे होते, सब अच्छा होता.
हम्म हम्म फिर ये इलेक्शन किस लिए? मतलब गांव का विकास है तो फिर आप एक ही आदमी को क्यों नहीं चुन के देते सरपंच के लिए?
अब गांव में कैसे गांव गुंडे रहती, पांच वोट सरके रहते क्या.
हम्म
अब तुम एक तरफ चलते, मैं एक तरफ चलता, फिर मैं बोलता नहीं तुम खड़े रहने को होना, मैं ये बोलता मैं रहता खड़े.
हम्म हम्म.
असं चलता गाव में इलेक्शन के लिए.
गावाची अशी परिस्थिती आहे की या गावात म्हणजे विकास पूर्णपणे झालेला आहे. विकासाची म्हणजे पाणी, वीज वगैरे सगळं मुबलक आहे, परंतु फक्त वर्चस्व मिळवण्यासाठी इथं दोन गटात निवडणुका होतात असं नागरिकांचं म्हणणं आहे. फक्त सरपंच पदासाठी इथं निवडणूक होत होता. विशेष म्हणजे विकासाचा गाव पूर्ण झालेला आहे अशी परिस्थिती या पांगरा गावाची आहे. शेख मोहसिन सोबत AIN news, Bidkind.
29 seconds.